नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव दुर्गाराणी प्रभुदास तपासे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ भागातून विवामार्ट कंपनीचं मी काम करत आहे. विषमुक्त शेती आणि रोगमुक्त भारत या अभियानांतर्गत मी विवामार्ट कंपनीचे सेंद्रिय खत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करते, जेणेकरून लोकांना सेंद्रिय पिकं आपल्याला खायला मिळावी. तर हे माझ्यासोबत आहेत मदने सर आणि मदने मॅडम. यांच्या माध्यमातून मोठे सरांना आपण हे विवामार्ट कंपनीचं सेंद्रिय खत दिलेलं आहे. तर नमस्कार मदने सर. सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
अक्षय आनंदराव मोठे, राहणार नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
अक्षय अक्षय आनंदराव मोठे, राहणार नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
राव मोठे, हां, नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तर तुम्हाला ऐन उन्हाळ्यामध्ये पावसाचा एकही सर झालेली नव्हती,
शेततळे पाण्यावर सगळं केलं आहे, ड्रीपवर ड्रीपवर.
सगळं शेततळ्याच्या पाण्यावर केलेलं आहे, ड्रिपवर. तर तुम्हाला कशा पद्धतीने रिझल्ट वाटतो ह्या भुईमुग पिकाचा?
रिझल्ट छान आला डेव्हलपर आणि
म्हणजे त्याच्यामध्ये काय काय वाटतं तुम्हाला? जमिनीचा पोत कसा सुधारला?
जमिनी सुपीकता वाढलेली आहे चांगली, चांगल्या प्रकारची
हे बघा, त्यांचं असं म्हणणं आहे की हे जमिनीचं डेव्हलपरमुळे काय झालेलं आहे, जमीन एकदम भुसभुशीत झालेली असल्या उन्हाळ्यात सुद्धा चहापत्तीसारखी जमीन झालेली आहे.
डेव्हलप वापरल्यामुळे, डेव्हलपरने सुपीकता
तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. ताई, तुम्ही तुमच्या पाठीमागं दाखवा की कशा पद्धतीने सर तुम्ही दाखवायचा जारवा कसा सुटला आहे बघा.
चांगलं सुटलेलं आहे.
हा हा, एका वेलाला किती शेंगा आलेल्या आहेत?
हा येईल आहे. 100 शेंगा आहेत एका वेळेला.
100-150 शेंगा एका वेलाला आहेत त्या.
हां, एका वेळेला.
आणि त्याचे फुगवण अजून फुगायचे.
अजून एक 20 दिवस टाइम आहे ह्याला फुगायला.
तर तुम्ही समाधानी आहात सर?
समज ना,
बघा शेतकरी मित्रांनो, आपण एक शेंग फोडून बघूयात की अजून ह्याला 20 दिवस वेळ आहे.
सगळं शेंगा आहेत.
हे बघा, ते अशा पद्धतीने टपोरे दाणे त्याला आलेले आहेत. तर तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
युवा किसान वापरा म्हणून सांगतो मी.
विवामार्ट कंपनीचे सेंद्रिय खत.
युवा कंपनी, हां, वापरा.
आणि तुम्हाला हा जो हिरवागार असल्या उन्हाळ्यात आपल्याकडे टेम्परेचर किती सर आता सध्याला?
42 42 43
42-43 टेम्परेचर मध्ये असा हिरवागार भुईमुग बघताना तुम्हाला कसं वाटतंय आता?
हिरवा छान, पहिल्यांदाच असं झालेलं आहे, पहिल्यांदा झालेलं आहे युवा किसान वापरल्यामुळे.
पहिल्यांदाच असं झालंय. बघा शेतकरी मित्रांनो, असा 41 ते 43 टेम्परेचर आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये, एकही पावसाची सर झालेली नाही. आणि अशा अवस्थेमध्ये हा पूर्ण हिरवा प्लॉट बघून शेतकरी बांधव खूप खुश आहेत. आता इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
वापरा म्हणून सांगतो मी, चांगला रिझल्ट,
ठीक आहे, तुम्ही आम्हाला रासायनिकपेक्षा चांगला आहे.
रासायनिकपेक्षा चांगला आहे, चांगला आहे.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय हिंद, जय विवामार्ट.